बोलणं हे उचित नाही, त्याच्यामुळं याच्यावर आपण नंतर बोलू. फक्त आज वृत्तपत्र संपादक संघ आणि डिजिटल मीडिया प्रेस क्लब यांच्या वतीनं आज जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाच्यासाठी विचारपीठावर उपस्थित असलेले की ज्यांनी बार्शी नगरपालिकेमध्ये काम करत असताना जात धर्म पंथ या पलीकडे जाऊन आणि नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या भाव ठेवत ज्यांनी ते काम केलं ते आदरणीय माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट आसिफभाई तांबोळी साहेब, ज्यांच्या पुस्तकाचं काव्यसंग्रहाचं वयाच्या ऐंशीच्या नंतर सुद्धा प्रकाशन झालं आणि ऐंशी नंतर सुद्धा ज्यांना कवितांच्या ओळी सुचतात आणि काव्यभाव ज्यांचा जिवंत आहे, शाबूत आहे असे श्यामसुंदर मुळे सर, ज्यांनी इथं भाषण केलं आणि तालुक्याच्या प्रमुख खुर्चीवर बसल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळं बोलण्याचं कौशल्य पाहता पाहता ज्यांनी कमी वेळेत अवगत केलं आणि आता सुद्धा ते वर्नाकुलर ऍक्ट वगैरे ह्या सगळ्यांवर अतिशय अभ्यासपूर्ण बोलले ते आपल्या तालुक्याचे तहसीलदार शेख साहेब, आणि ज्यांनी आता नुकतंच मनोगत व्यक्त केलं आणि अतिशय सहृदयी म्हणजे पोलीस खात्यामध्ये असून सुद्धा लोकांशी असलेला संवाद आणि तो संवाद सेतू ज्यांनी अतिशय उत्तम असा जपला, जतन करून ठेवला आणि आता त्यांनी भाषण केलं आणि भाषण करताना त्यांनी जाणीव सुद्धा शेवटी करून दिली की आता जेवणाची वेळ सुद्धा झाली आहे आणि हे खरीच आहे, कारण दीड वाजल्या. आमचे सहकारी पोलीस ठाण्याच्या खुर्चीवर बसल्यापासून शांतता अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी मोलाचे प्रयत्न केले ते आमचे सहकारी आणि पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे जे सिंघम दबंग अशा अनेक बिरुद ज्यांच्याबद्दल लावली जातात आणि ती बिरुद लावावीत असं व्यक्तिमत्व सुद्धा जतन करून ठेवलेले, म्हणजे नुसतंच सिंघम म्हणायचं आणि पाटीला बाक आहे म्हणजे असं पण नाही चालत, परंतु ज्यांचं शरीर मजबूत आहे, शरीरयष्टी चांगली आहे, कामाची म्हणजे धडाका पण कामाचा तसाच आहे आणि त्याच पद्धतीने काम करणारे तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे साहेब, माझ्या अकॅडमीमध्ये मी सातत्याने ज्यांचं वर्णन करतो आणि भेटलेल्या नवख्या परिचित अपरिचित प्रत्येक माणसाला दोन प्रश्न कायम ज्यांनी विचारले की तुम्ही कसे आहात आणि घरचे कसे आहात, असे प्रश्न विचारून आपली आणि घरच्यांची काळजी ज्यांनी सातत्याने केली ते आदरणीय आणि अतिशय नम्रता, लीनता अंगी ठाई असलेले उद्योजक विनयभाई संघवी साहेब, वकिलीबरोबर ज्यांचं वाचन पण अफाट आहे आणि वाचनाबरोबर ज्यांचा लोकांशी संपर्क चांगला आहे आणि वकिलीच्या वर त्या सगळ्या गोष्टी सांगत असताना बोलत असताना वाचनाचे संदर्भ ज्यांच्या भाषणामध्ये सातत्याने पाहायला मिळतात, वाचनाचा छंद जतन करणारे ॲडव्होकेट प्रशांत शेटे साहेब, उपस्थित तुम्ही सर्व पत्रकार बंधू बांधव, पाच ते सहा माणसं सोडली तर सगळेच पत्रकार या ठिकाणी आहेत, त्यामुळे सर्वांना पत्रकार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आणि पाच ते सहा जे शिल्लक राहिले आहेत तेच लक्षात येईनात कोण कोण आहेत. तर नान्नजकर साहेब एक आहे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. राहुल वाडी ओनली समाजसेवा संस्था, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. केदारचं कौतुक केलं पाहिजे, म्हणजे जुबेरभाईंचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्याला वाटतं की आपण त्यांच्या कार्यक्रमाला जातो, परंतु त्या तीन साडेतीन लाख लोकवस्ती असलेल्या शहरातल्या ज्यांच्या कार्यक्रमाला पत्रकार प्रत्येक वेळी हजर राहिले ते साडेतीन लोकांच्या मध्ये पाच लोकांनाच फक्त वाटले की आपण पण पत्रकारांच्या कार्यक्रमाला जावं, आणि म्हणून त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि आपण पत्रकारितेवर वगैरे बोलू, आता काय फार विषय म्हणजे फार त्याला काय ते बोलायला लागलो तर तासभर पण बोलेल, परंतु तुमचं योगेश लोखंडे अध्यक्ष म्हणून तुमचं कौतुक केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांनी जो कार्यक्रम घेतला तुम्ही, म्हणजे सगळ्याला तुम्ही ट्रॉफी दिली, सगळ्यांना तुम्ही ती बुके दिला, शाली घातल्या सगळ्यांच्या खांद्यावर, खरं कौतुक केलं पाहिजे. आणि पत्रकार दिनाचं ह्या शहरातले सगळेच पत्रकार या ठिकाणी वृत्तपत्राचे आहेत, त्यामुळे समाज माध्यमावर काम करणारे आहेत, सोशल मीडिया म्हणजे युट्यूब चॅनलचे पत्रकार आहेत, साप्ताहिकाचे पत्रकार आहेत, आणि एका छताखाली हे सगळे पत्रकार तुमच्या संघटनेमुळे तुम्ही आणण्यात तुम्ही यशस्वी झालात, त्यामुळे तुमचं सुद्धा मनापासून कौतुक अध्यक्ष म्हणून. कार्याध्यक्ष अभिषेक काकडे साहेब आहे, तुमचं कौतुक आहे. उपाध्यक्ष जमीर शेख, सचिव अशोक काकडे साहेब, किरण नान्नजकर, प्रभुलिंग स्वामी आणि रियाजभाई पठाण, प्रशांत गायकवाड, जमीर शेख, अजम बागवान आणि ॲडव्होकेट आमचे सुहास कांबळे, तुमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक. आल्याला मी त्यांना विचारलं, सगळ्यांच्या अंगावर जॅकेट इतके चांगले आहेत, पाहुण्यांना काय आहे का नाही म्हटलं, तर ते म्हणले पाहुण्यांनी घरचं आपलं आपलंच घालून यायचं, ते आमच्यासाठी केलेत. मी म्हणलं काही हरकत नाही. म्हणजे पुन्हा म्हणलं ते ट्रॉफी तर काय, ट्रॉफी पण बघितल्या, पण त्यांचं कौतुक पण केलं पाहिजे. परवा मला भेटले प्रशांत बापू, ते म्हणले आम्ही पत्रकाराचा सत्कार करणार आहे. मी म्हणलं काय देणार आहे, तर ट्रॉफी देणार आहे म्हणले कुलकर्णी सर. मी म्हणलं ट्रॉफी जरूर द्या, पण त्या ट्रॉफीवर नाव लिहा, नाहीतर ते कोणी दिली का कुठून आणली काय ते असं काही अवघड होतं ते सगळं. म्हणजे त्यामुळं हा पिंटू भैया पाटील पण आमचे, म्हणजे तुमच्यामुळं विक्रांत दादाची आठवण झाली बरं का. दादा एकही कार्यक्रम आजपर्यंत चुकवत नव्हते पत्रकारांचा, आणि तुम्ही ट्रॉफीवर सगळ्यांचं नाव टाकून ते ट्रॉफी दिली पत्रकारांना, आणि पत्रकार दिन साजरा झाला, खरा साजरा झाला. प्रत्येकाच्या नावाची ट्रॉफी त्यांच्या हातामध्ये आहे. वकील साहेब मला म्हणजे असं म्हणाले की बाबा ते नेमाटी लावल्याशिवाय, ते गंध लावल्याशिवाय कार्यक्रम झाल्यासारखा वाटत नाही, म्हणून उर्वरित जे राहिले त्यांना सुद्धा आपल्याला काय बुक्का लावता येत नाही, नेमाटी तर वडू म्हणलं, म्हणजे ते नेमाटी वडली आपली, म्हणजे जे राहिले त्यांना पण ते नाम वडून टाकला. एक त्यांचं बारीक ऑब्झर्वेशन आहे. आणि सगळ्याला आता कसं कपाळाला म्हणजे कुठून तरी आल्यासारखं वाटतं, म्हणजे फार कार्यक्रम करून आल्यासारखं वाटतं. नाहीतर पत्रकार दिन आहे, अंगावर जॅकेट बी नाही, कपाळावर गंध बी नाही, हातात काय फुलं पण नाहीत, म्हणजे काहीच म्हणजे कुठलीच खूण नाही पत्रकार दिन साजरा केल्याची. तर ती खूण तुम्ही खरं योगेश लोखंडे आणि तुमच्या सगळ्या टीमनी ह्या सगळ्या खानाखुणा हातात तरी दिल्यात सगळ्यांच्या, त्यामुळं तुमचं मनापासून अभिनंदन. पत्रकारितेवर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वाजलेत पावणे दोन, दीड. जेवणाची पण व्यवस्था माझ्या माहितीप्रमाणे एकाने आपल्याला शुभेच्छा देताना सांगितले की तुम्हाला आम्ही शुभेच्छा देणार, पण शुभेच्छा बरोबर जेवण पण देणार.
म्हणजे त्याच्यामुळे काय, आज जे मिळतं ते मानाचंच आहे असं समजायचं, लक्षात घ्या. त्यामुळे ही मान सुद्धा वर्षातून एकदा येतो. सकाळ सकाळ बायकोने शुभेच्छा दिल्या, मी म्हटलं पत्रकार दिन साजरा झाला, आठ वर्षांना पहिल्यांदाच तिच्या लक्षात आलं की बाबा यांना पण पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे. हे हे कधी कधी कुणाला कधी साक्षात्कार होतो, तो कौतुक केलं पाहिजे तिचं बी. शेवटी काय तिच्यामुळेच आपण पत्रकारिता करू शकलो. काळे सरांचं आवर्जून उल्लेख केला पाहिजे. कुलकर्णी सर, गव्हाणे नाना इतके वर्ष पत्रकारिता करता, प्रभुलिंग स्वामी इथं आहेत आणि कौतुक केलं पाहिजे. नितीन भोसले आले तिथे, त्यांचाही सत्कार राहिलाय. लोखंडे सर तो नंतर करा, लोक म्हणजे ते पण चांगल्या पद्धतीने काम करतायत. शामराव आहेत आणि दोघांचं विशेष कौतुक. चंद्रकांत कर्डे की ज्यांना कळमचा पुरस्कार जाहीर झाला पत्रकारितेचा, त्याबद्दल त्यांच्या मनापासून कौतुक. आमचे संजय आबा बारबोले जे आहेत, संजय आबा बारबोलेंना डिसले चा पुरस्कार झाला आणि त्यांचं आजच वितरण आहे त्या पुरस्काराचं, त्याबद्दल संजय आबा बारबोलेंचं सुद्धा मनापासनं आमच्या सर्वांच्या वतीनं, बार्शी पत्रकार बांधवांच्या वतीनं, विचारपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मनापासनं अभिनंदन आणि शुभेच्छा. काँग्रेसचे शहराध्यक्ष विजय साळुंके यांचं कौतुकच केलं पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी हजर असतात. आणि बघा, ह्यात जी खाली बसलेली माणसं आहेत ना, ही सुद्धा माणसं सगळी व्यासपीठावर नेहमी बसणारी आहेत. पण त्यांना आज वाटलं की पत्रकार दिन आहे, आज आपण पत्रकारात बसलं पाहिजे आणि तो मान घेतला पाहिजे, असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर आहे. आणि म्हणून त्यातले बरेच जण, किरण देशमुख सर म्हणले मी खालीच बसतो, वर बसलेले पुन्हा ते खाली गेले. वर बसण्यासाठी सगळी लढाई देशभरात सुरू असताना वरून खाली बसायचं धाडस करणं सुद्धा कठीण आहे, परंतु त्या त्यांच्या धाडसाबद्दल सुद्धा कौतुक केलं पाहिजे. सचिन आपसिंगकर या ठिकाणी आमचे बंधू, म्हणजे खूप वर्षापासून त्यांचा आणि माझा स्नेह बार्शीत पहिल्यापासून जास्ती काळ कोणाचा राहिला असेल तर तो त्यांचा राहिला. खूप वर्षापासून आम्ही स्नेही आहोत आणि त्यांचं कौतुक खरं केलं पाहिजे की म्हणजे आपण शारीरिक ज्या गोष्टी असतात त्याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन म्हणजे दृष्टी असणं काय किंवा नसणं काय, दृष्टिकोन असणारी माणसं जशी महत्वाची असतात तसेच दृष्टिकोन असणारे पत्रकार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यांचं विशेष कौतुक या ठिकाणी करायला हवंय. आणि मी तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना इतकं सांगेल की आता काय रेडिओवर काय बोलायचं, दूरचित्रवाणीवर काय बोलायचं, त्यानंतर पुन्हा वृत्तपत्रावर काय बोलायचं, तर ह्याच्यासाठी आपण स्वतंत्र कार्यक्रम ठेवला तर मला मोकळं बोलता येईल. आता जर मी बोलायला लागलो त्याच्यावर तर तारखा वगैरे लक्षात राहणार नाही. त्याच्यापेक्षा एक काम करा, माझं पुस्तक तुमच्याकडे आहे पत्रकारिता शोध आणि बोध, त्याच्यातलं वरचं पहिली काही दीडशे पानं पावणे दोनशे पानं नाही वाचली तरी चालतील, शेवटची आठ पानं तेवढी आवर्जून वाचा, कारण तो पत्रकारितेचा बोध आहे आणि पत्रकारांनी यातून बोध काय घ्यावा त्याच्यावरती लिहिलेली पानं आहेत. ती जरी पानं वाचली तरी माझं भाषण झाल्यासारखं आहे. त्याच्यामुळे आताही तो पुन्हा डबल वेळ घेत नाही. आणि तुम्हाला एक विनंती अशी करायची आहे की योगेश लोखंडे, किरण नान्नजकर सर, रियाजभाई या सगळ्यांनी काय केलं, आमचे राहुल झोंबाडे साहेब यांनी काय केलं की तुम्हाला सत्कार करून तुमच्या हातात ट्रॉफ्या दिल्या, सगळ्यांची नावं आहेत बघा त्याच्यावर. मग मी म्हणलं तुमचा ह्यांचा सत्कार करताना तर ते म्हणलं आमच्या ट्रॉफीवर आम्ही कसं नाव टाकायचं, आता आम्ही कसं चिटकून घ्यायचं, म्हणजे आमचंच नाव बाबा ही आम्हाला मिळाली. तर मला वाटतं की आता इतक्या मोठेपणाने त्यांचा सत्कार केला, भविष्यात त्यांच्या सुद्धा नावाची ट्रॉफी तुम्ही करावी, ती त्यांच्या हातामध्ये टेकवून त्यांचा गौरव केला पाहिजे. तर लक्षात घ्या की मी दोन्ही शाली मला मिळाल्या, त्या दोन्ही शाली मी घडी घालून ठेवल्या. मग आसिफभाई तांबोळी मला म्हणाले की तुम्ही इतकं शिस्तीत काम असते. मी म्हणलं माझं पहिल्यापासूनच शिस्तीत काम आहे, म्हणजे लग्न सुद्धा शिस्तीतच आई वेळेत होईल. म्हणजे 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 आधी आधी ठरलं अकरा वाजता रात्री की उद्या लग्न करायचं, म्हणलं करू काय, आणि उद्या लग्न केलं. म्हणजे फार ज्या गोष्टीला वेळ द्यायचा त्या गोष्टीला वेळ द्यायचा, पण आपण शिस्त पाळली पाहिजे. मी त्या शाली ठेवल्या. काल लव्ह मॅरेज आहे त्यांनी विशेष काय सांगायची आवश्यकताच नाही, पुन्हा पुन्हा आणि पुढचं बी सांगा म्हणते, काही नाही. किरण नान्नसकर पत्रिका द्यायला मला घरी आले होते आणि मी म्हटलं माझं घर नवीन बांधले तर त्या नवीन घरामध्ये सगळ्यात उत्तम जर काय मी केलं असेल तर नान्नसकर सर, त्यांनी मला एका शब्दात सांगितलं की सर लॅविश, मी एकच गोष्ट चांगली केली, त्याच्यामध्ये माझी लायब्ररी उत्तम केली आणि त्याच्यामध्ये पुस्तकं ठेवली, ट्रॉफ्या ठेवल्या तिथे. आणि मी तुम्हाला सांगतो ज्या आज वर्षा मला शाली मिळाल्यात ना त्या शाली घडी घालून त्याच्यासाठी तीन कपाटात त्या शाली मी तशाच ठेवल्या आहेत, कारण तुमच्या पाठीवर टाकलेली ती शाल नसते, ती थाप असते आणि ही थाप आपल्याला आयुष्यभर जपून ठेवता आली पाहिजे. कुठल्या कुठल्या गोष्टी जपल्या पाहिजेत, आपण शाल जपली पाहिजे, ट्रॉफी जपली पाहिजे, आपल्याला कौतुकाचे शब्द ज्यांनी उच्चारले ते शब्द जपले पाहिजेत. हे सगळं सोडून आपण पैसा जपतो, घोटाळा काय होतो तो पण जवळ नसतो, तो बँकेत असतो. म्हणजे जवळ असणाऱ्या गोष्टीच्या जतन करून जवळ ठेवता येतील अशा जपल्या पाहिजेत. आमचे गुरु लवटे सरांच्या घरी मी गेल्यानंतर सर मला म्हणाले की आयुष्यभर मिळालेल्या मला त्या शाली आहेत, त्याच्यासाठी मी स्वतंत्र कपाट केले. म्हणजे खूप महत्वाच्या गोष्टी असतात, लक्षात घ्या. म्हणजे गावात जाऊन ट्रॉफी विकत घेणं आणि कोणीतरी तुमच्या हातात ती टेकवणं ती खूप महत्वाची गोष्ट असते. आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं तुमचा मोठेपणा योगेश लोखंडे साहेब, राहुल झोंबाडे, नान्नसकर, तुमच्या मोठेपणाचं सुहास कांबळे, खरं तुमच्या मोठेपणाचं कौतुक केलं पाहिजे. आमचा सगळ्यांचा या ठिकाणी तुम्ही मनापासून सत्कार केला, गौरव केला, पत्रकार दिन साजरा झाल्यासारखा झाला. नाहीतर नेमाटी नसली असती तर गरबी म्हणले असते एवढं दिवसभर फिरला कुठं काही सत्कार झाला का नाही, म्हणजे दिसतंय लगेच. बायको तर आमची खूप धाडसी आहे, काय म्हणजे खूपच धाडसी आहे, म्हणजे ते धाडस नंतर सांगेन कधीतरी. पण तुम्हाला सगळ्याला मनापासून शुभेच्छा. गमतीचा भाग सोडू, विनोदाचा भाग सोडू आणि इथं ज्येष्ठ पत्रकार आहेत दिनेश नाळे या ठिकाणी आहेत. पण एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व करा, मी तुम्हाला सांगतो, खरंच सांगतो, तुम्ही पत्रकार म्हणून असेल किंवा मी पत्रकार म्हणून असेल, आपण प्रत्येक जण आपण शहरातल्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहिलो आहे, राहिलो की नाही, वेळ नसेल मिळेल तसा आपण हजर राहिलो आहे. आणि मला वाटतं की इथं अधिकाऱ्यांचं कौतुक का केलं पाहिजे या सगळ्यांचं, इतके जबाबदार अधिकारी या व्यासपीठावर आहेत, जबाबदार माणसं आहेत सगळी. आणि या जबाबदार माणसाला वाटलं की वर्षभर ही सगळे आपल्या सोबत असतात, एक दिवस आपण विचारपीठावर दोन तास त्यांना द्यायला काय हरकत आहे. ते दोन तास इथं इतक्या जबाबदार असताना सुद्धा बसले. म्हणजे साडेतीन लाख लोकांमध्ये फक्त जर दहाच लोकांना वाटत असेल पत्रकारांसाठी वेळ द्यावा, तर हेच खरं चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे मग बाकीच्या उर्वरित लोकांना का वाटलं नाही की यावंसं वाटलं नाही, त्या लोकांना त्या शुभेच्छा द्याव्याशा वाटल्या नाही, त्या मोजक्याच लोक आहेत असे. पण मला काय वाटतं की याचं चिंतन झालं पाहिजे, नवी पत्रकारिता कशी करावी यावर पण चिंतन झालं पाहिजे. हातामध्ये मोबाईल आहे आपल्या, हा मोबाईल म्हणजे ह्या जीवनाची निसरडी वाट सुद्धा आहे, त्याचंही चिंतन झालं पाहिजे. जुबेर बागवान, तुमचं, तुमच्या सगळ्यांचं, सुनील फल्ले सर इथं गायक म्हणून नाहीत, राहुल वाणी सरांचा सत्कार बहुतेक राहिला काय की राहिला केला का? बरं, जे केला ते पुन्हा म्हणजे केला तरी मी उच्चार उल्लेख केला हाच सत्कार समजा, मी पुन्हा अजून वेळ नको घालवायला त्यात माणूस आहे की नाही. तर मी तुम्हाला सगळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. ज्येष्ठ पत्रकार कुलकर्णी सर आहेत, गव्हाणे नाना गेले गेले तिथे नाना आहे, ते ज्येष्ठ पत्रकार, त्यांच्याकडून काय तुम्हाला नवीन घेता येतं का बघा. स्वामी साहेब इथं आहेत, म्हणजे माझ्यासारखा नौका पत्रकार तुम्हाला सांगेलच, परंतु ह्या सगळ्या जुन्या जाणत्या पत्रकारांच्याकडून सुद्धा मुळे सरांनी पत्रकारिता केली, त्यांच्याकडून घ्या, वेगवेगळ्या लोकांच्याकडून तुम्ही घेत राहा. आणि आज एक एवढंच एक संकल्प करा की आज आपला जो जांभेकरांचा जो दिवस आहे, आज बाळशास्त्री जांभेकरांचा, तर आता इथून पुढे काय करा की हा जांभेकरांचा दिवस साजरा करताना एकदा पोंभुर्लेला पण जाऊया. आणि तुम्हाला सांगतो की आपण अतिशय शोध पत्रकारितेतली पत्रकारिता करणारे पत्रकार आहोत. तर पोंभुर्लेमध्ये ज्यांचं जांभेकरांचं घर आहे की ज्यांचा फोटो आपण छायाचित्र लावून हा पत्रकार दिन साजरा करतो, त्यांचा वाढदिवस साजरा करतो, अनेक वर्ष झालं महाराष्ट्रात त्याचे कार्यक्रम साजरे होतात. तुम्ही पोंभुर्लेला गेला तर तुमच्या लक्षात येईल त्यांच्या घरामध्ये मात्र अजिबात बदल नाही, दुरुस्ती झालेली नाही, त्यांचं घर मात्र त्याच अवस्थेत आहे. जर पत्रकारांनी पत्रकारांच्यासाठी इतकं योगदान दिलं असेल आणि हेच जर दुर्लक्षित राहिलं असेल तर मला सांगा, हे खरं आव्हान आहे की ज्यांच्यामुळे आज आपण साजरं करतोय. पोंभुर्लेच्या गावामध्ये तुम्ही बघा की त्या ठिकाणी त्यांच्या घराच्या संदर्भातलं जतन करणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या किती जतन केल्या गेल्या, तर बऱ्याच जतन केल्या गेलेल्या नाहीत. आणि त्यांच्या घरापासून ते त्यांच्या आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर असे एक ट्रिप काढा तुम्ही, तिथे जा, ज्यांच्या नावानं आपण हा वर्षातला एक दिवस साजरा करतो तर त्यांचं घर एकदा बघा, त्या घराची अवस्था पण बघितली पाहिजे, त्याच्यामध्ये काही नवीन बदल केले पाहिजे, ते तुम्हाला तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून प्रशासनासमोर ठेवता आले पाहिजे, सरकारसमोर ठेवता आले पाहिजेत. बरीच आव्हानं आहेत, बरेच बोलण्याला विषय आहेत, परंतु तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि किती आखी रेखीव दिसतं ते जॅकेट, असं जरा थोडंसं ड्रेस कोड बी असला पाहिजे. आम्ही आपलं घरचंच घालून आलो योगेशराव, आम्हाला काय माहिती तुमचं इथं म्हणजे तुम्हाला बी देतो म्हणजे म्हणजे आम्हाला पण नाही, सगळ्यांनाच द्या. जे पुढच्या देतो म्हणलेत बरं का, म्हणजे सगळेच ना, सगळे हा मग तुमचं घेऊन जाऊ आम्ही, तुमचं काय, मग आमच्या बाकीच्या पत्रकार बांधवांना पण ते असलं पाहिजे, है की नाही. तर तुमचं मनापासून कौतुक, विनोदाचा भाग सोडून तुमच्या मोठ्यापणाचं कौतुक आहे. इथं बसलेल्या पत्रकार भगिनी आहेत, यांचं विशेष कौतुक केलं पाहिजे. अनेक सभांमध्ये मी बघितलं हजारोंच्या सभा असतात, मात्र या हजारोंच्या सभेमध्ये या अतिशय धाडसाने त्या ठिकाणी आलेल्या असतात आणि म्हणून त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे.
लक्षात घ्या, हजारोंनी ज्यावेळेला माणसांची संख्या असते अशा वेळेला अगदी मोजक्या चार पाच महिला पत्रकार तिथं जाणं ही सुद्धा पत्रकारितेची बदललेली कूस आहे बरं का, हा बदललेला दृष्टिकोन आहे. आणि म्हणून तुमचं सुद्धा विशेष कौतुक केलं पाहिजे. आपला अधिक वेळ घेणार नाही, बघता बघता अजून वीस मिनिटं झाले आणि जेवणाची सुद्धा वेळ झाली, तुम्हाला पण खूप वेळ बाहेर दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे. तुमचं सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो कार्यक्रम घेतला म्हणून. बार्शी शहरातल्या नव्यानं आलेल्या पत्रकारांना, त्यानंतर जुन्या जाणत्या पत्रकारांना, जे नव्यानं येण्याला इच्छुक आहेत अशा सुद्धा मुन्नाभाई पत्रकारांना आपण शुभेच्छा देतो. नवीन सुद्धा पत्रकार आता भविष्यात येत्या वर्षामध्ये अजून पन्नास ते शंभर पत्रकार जरी आले तरी त्यांना सुद्धा काम करण्यासारखं खूप काही आहे, कारण एवढे विषय शिल्लक आहेत नितीन अजून आपल्याकडे. अशा सगळ्यांनाच मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण नेहमीच आपल्या.